जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, GT info चॅनलमध्ये मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे फॉर्म आता तुम्ही घर बसल्या Narishakti App द्वारे तुम्ही भरू शकता. शक्यतो हे फॉर्म तुम्ही रात्री किंवा मध्यरात्री भरले तर योग्यच आहे, कारण संपूर्ण दिवसभर या ॲपवर ताणतणाव येऊन हे ॲप दिवसा शक्यतो चालत नाहीत. पण अर्ज तुम्ही भरत आहात ही चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे. घर बसल्या तुम्ही अर्ज भरत आहात, सावधान, जुने Hamipatra वापरू नका, अन्यथा तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होईल. तर नवीन Hamipatra कसे आहे, ते कसे भरायचे हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चॅनलवर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत आम्ही देत राहू. नवीन Hamipatra कसे भरायचे या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय शिवराय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जदाराचे Hamipatra जे काही जुनं होतं हे नवीन Hamipatra आलेलं, त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. मी घोषित करते की बरोबरची अशी त्या बॉक्समध्ये खून करायची आपल्याला. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक नाही, म्हणजे हाच जुनाच कॉलम आहे. 2 नंबरचा महत्त्वाचा कॉलम म्हणजेच माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवले किंवा केशरी रेशन कार्डच्या आधारे उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये सूट देण्यात यावी. हा 2 नंबरचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आणि नवीन पॉईंट त्यांनी ॲड केलेला आहे हमीपत्रामध्ये, की तुमच्याकडे जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तरीही तुम्ही पिवले किंवा केशरी रेशन कार्ड जोडून हा अर्ज तुम्ही भरू शकता. तिसरा कॉलम आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणीही असा सदस्य तुमच्या कुटुंबातील की IT file भरणारा असा सदस्य नसावा. चौथा कॉलम असा आहे की मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणीही सदस्य हा पेन्शनदाता नसावा, पेन्शन घेणारा नसावा. कुटुंबातील कोणीही सदस्य जर पेन्शन घेत नसेल तर त्या बॉक्समध्ये यस म्हणून अशी टिकमार्क करायची आहे तुम्हाला. मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवक, कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाही. जर नसेल तर बॉक्समध्ये बरोबर अशी खूण करायची आहे.
त्यानंतरचा असा कॉलम आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य नाही, जर नसल्यास बरोबर अशी खूण करायची आहे. पुढील कॉलम असा आहे की माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. चारचाकी वाहने तुमच्या कुटुंबातील नावावर नसावी, जर असल्यास कदाचित या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. पुढील असं आहे की माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. लक्ष देऊन ऐका, जर तुमच्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त अविवाहित जर महिला असतील, एक अविवाहित जर मुलगी असेल तर योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर मग बॉक्समध्ये बरोबरची अशी तुम्हाला खूण करायची आहे. ताईंनो, यानंतर नीट वाचून घ्यायचं आहे की वरीलप्रमाणे तुम्ही स्वतः घोषित करत आहात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत स्वतः तुम्ही तुमचा आधार क्रमांक दिला आहे, स्वतः बायोमेट्रिक केलेलं आहे, याबाबत प्रदान करण्याची OTP वगैरे सर्व प्रदान करण्याची तुमची सहमती असेल आणि याबाबत eKYC करण्यासाठी सुद्धा तुम्ही सहमत आहात. त्यानंतर जिथे स्थळ आहे तिथे तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे, दिनांक टाकायचे आहे, कोणत्या दिवशी तुम्ही Hamipatra भरलेला आहे आणि त्यानंतर अर्जदाराची सही आणि नाव तिथे तुमचं मेन्शन करायचं आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज तुमचं सफलतापूर्वक म्हणजे सबमिट जेव्हा होईल त्यानंतर तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येईल की तुमचा अर्ज हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. कसा पेनाने फिलअप करायचा आहे आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहे. अशा पद्धतीने नवीन Hamipatra आपल्याला भरायचे आहे. मित्रांनो आणि ताईंनो, अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GT info चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती बघितल्याबद्दल तुमचं मी आभार व्यक्त करतो. चला तर मित्रांनो, आज घेतो निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.